त्र्यंबोली देवी मंदिर ते टेंबलाईवाडी रस्त्याच्या दुतर्फा कचऱ्याचे ढीग साठले आहेत. मंदिरात येणाऱ्या पर्यटकांसह भक्तांचं स्वागत या कचऱ्याच्या ढिगानंच होतंय, तर पादचाऱ्यांना या परिसरात जाताना नाकाला रुमाल लावून जावं लागतं. साचलेल्या कचऱ्याच्या ढिगामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून महापालिकेनं कचऱ्याचे ढीग ताबडतोब हलवावेत अशी मागणी त्रस्त नागरिकांमधून होत आहे.
Kolhapur हुपरी रस्त्यावरील त्र्यंबोली देवी मंदिर ते टेंबलाईवाडी पर्यंतच्या सुमारे शंभर मीटर परिसरातील पादचाऱ्यांना साचलेल्या कचऱ्याचा प्रचंड त्रास होतोय. साचलेल्या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. त्यातून डासांची निर्मिती मोठ्या प्रमाणात होत असून डेंग्यूचा धोका वाढण्याची शक्यता आहे. इथल्या कचऱ्याच्या ढिगात भटकी कुत्री लोळत असतात आणि परिसरातील लोकांना त्रास देत असल्याचं चित्र आहे. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असला तरी स्वच्छतेची जबाबदारी Kolhapur महापालिकेकडे आहे. महापालिकेनं कचऱ्याचे ढीग ताबडतोब हलवावेत. वेळच्यावेळी कचरा उठाव होत नसल्यामुळं प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे या मार्गावरील दुतर्फा पडलेल्या कचऱ्याचा नियमित उठाव व्हावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये.